कवी मित्रमैत्रिणींनो, कवितेचं शीर्षक आहे प्रेम. वाटलं नव्हतं आयुष्य एवढं सुंदर असेल, वाटलं नव्हतं आयुष्य एवढं सुंदर असेल, फुलपाखराच्या पंखांना फुलांचा गंध असेल, पाखरांच्या सुरामध्ये मधाचे थेंब असतील, निवडुंगाच्या रानामध्ये फुलांचे गेंद असतील. वाटलं नव्हतं आयुष्य एवढं सुंदर असेल. वाटलं नव्हतं काळोख्या रात्रींना चांदण्यांची बहार असेल, वाटलं नव्हतं काळोख्या रात्रींना चांदण्यांची बहार असेल, काळ्याकुट्ट ढगांना रुपेरी किनार असेल, वाऱ्याच्या हसण्यामध्ये मोराचा नाच असेल, निर्झराच्या गाण्यामध्ये आरसपानी काच असेल. वाटलं नव्हतं आयुष्य एवढं सुंदर असेल. वाटलं नव्हतं मलाच माझी कधी मोहिनी पडेल, वाटलं नव्हतं मलाच माझी कधी मोहिनी पडेल, आरशामध्ये माझ्यासमोर राणी पद्मिनी असेल, विचारांच्या झेपेमध्ये गगन विशाल असेल, आशयाच्या व्याप्तीमध्ये रत्नाकर सखोल असेल. वाटलं नव्हतं आयुष्य एवढं सुंदर असेल. ही परिसाची किमया आहे, ही प्रे परिसाची किमया आहे, प्रेमाची लीला आहे, अडीच अक्षरी शब्दांमध्ये ब्रह्मांडाची माया आहे. हिच्या हळूवार स्पर्शाने शिळेमधूनही हुंकार फुटतो, याच्या हळूवार स्पर्शाने शिळेमधूनही हुंकार फुटतो, मातीच्या वारुळामधून ध्वनी ओंकार फुटतो. मरगळलेल्या मनाची ही संजीवनी आहे, आत्मविश्वास जागवणारी जादू यक्षिणी आहे, आत्मविश्वास जागवणारी जादू यक्षिणी आहे. धन्यवाद.